निष्ठेचे पाणी कळले नाही म्हणून गद्दारांची दारू प्यायला गेलेल्या गद्दाराला गाडल्याशिवाय स्वस्थ बसू नका, अशी घणाघाती टीका उबाठा सेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांच्या यांचे नाव न घेता केली. तसेच ही गद्दारी केवळ उद्धव ठाकरे किंवा शिवसेनेसोबतच झालेली नाही, तर महाराष्ट्र व संतांसोबतही झालेली आहे, अशीही टीका ठाकरे यांनी केली.
पाच पाच वेळा निवडून दिला, पण निष्ठेचं पाणी त्याला कळलं नाही म्हणून गद्दारीची दारू प्यायला गेला. या गद्दाराला आता गाडल्याशिवाय आपल्याला स्वस्थ बसता येणार नाही, कारण ही गद्दारी केवळ शिवसेनेची नाही, गद्दारी केवळ उद्धव ठाकरेशी नाही, गद्दारी इथल्या पैठणशी आहे, पैठणकरांशी आहे, संतांची आहे.
संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सचिन घायाळ यांनी रविवारी उबाठा सेनेत प्रवेश करत त्यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. घायाळ यांच्या पक्ष प्रवेशासाठी व संत एकनाथ साखर कारखान्याच्या नवीन प्रकल्पांचे उद्घाटन करण्यासाठी उबाठा सेना प्रमुख उद्धव ठाकरे हे स्वतः पैठण येथे आले होते. यावेळी सचिन घायाळ यांनी व कारखान्याच्या संचालक मंडळ व शेकडो समर्थकांनी उबाठा सेनेत प्रवेश केला. या कार्यक्रमात सेना नेते संजय राऊत, माजी खासदार चंद्रकांत खैरे, अंबादास दानवे, विनोद घोसाळकर, मिलिंद नार्वेकर, उदयसिंग राजपूत आदी ने आदी नेतेही उपस्थित होते. यावेळी सचिन घायाळ यांनीही संदीपान भुमरे यांचा चांगलाच समाचार घेतला. तर संदीपान भुमरे हे जोपर्यंत उद्धव ठाकरे यांच्या सोबत होते तोपर्यंत त्यांच्या डोक्यात दारूच्या दुकाना घुसल्या नव्हत्या. तुमची साथ सोडली आणि विनाशकाले विपरीत बुद्धी दारूच्या दुकानात त्यांच्या डोक्यात घुसल्या.
जोपर्यंत तुमच्या सोबत होते तोपर्यंत दारूच्या दुकानात डोक्यात घुसलं नाही. तुमची साथ सोडली, विनाशकाले विपरीत बुद्धी, दारूच्या डोक्यात डोक्यात दारूच्या दुकानात डोक्यात घुसल्या.
तीस वर्षानंतर हे दारूचा व्यवसाय करतील असे माहीत असते तर तीस वर्षापासून तुम्ही त्यांना निवडून दिले असते का, असा सवाल यावेळी सचिन घायाळ यांनी उपस्थित जनतेला केला. तसेच संदीपान भुमरे चेअरमन असताना कारखान्याची परिस्थिती खूप खराब होती व जर कारखाना चालवायला घेतला नसता तर दोन हजार चौदा साली हे आमदारच झाले नसते, अशी माहिती सचिन घायाळ यांनी दिली. दरम्यान संत एकनाथ सहकारी साखर कारखाना परिसरात घेण्यात आलेल्या या कार्यक्रमात पाऊस सुरू असतानाही प्रचंड अशी गर्दी झाली होती. तसेच सचिन घायाळ यांच्या प्र-, पक्षप्रवेशासाठी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे स्वतः पैठणमध्ये आले नाही. आता पैठणचे राजकारण पूर्णपणे कलाटणी घेणार असल्याची चर्चा संपूर्ण तालुक्यासह जिल्ह्यात सुरू झाली आहे. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी मी चंदन लक्कडहार, पैठण. आपणास आमच्या बातम्या, व्हिडिओ व विश्लेषण आवडल्यास आमचे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.